<laughs> इथं बघा आता काय चालू आहे. तुम्ही म्हणता ना असलं काय करतात, तर आता ना मामा जोडतात बघा वायर. आपला फॅन ना 2-3 महिने झाला असंच लावून ठेवलेला बघा, त्याला वायर ही काय जोडली नव्हती. तर <laughs> शोला, हा शोला लावलेला. आणि बघा आज मुहूर्त लागलाय, समा मामा पण आलं तर. आणि आधी मामा फिटर होता आहे ना मामा?
हा.
फिटर होतं, तर फिटर म्हणतात ना मग.
डॉक्टर.
<laughs> डॉक्टर नाही तर त्यामुळं.
दुकान सोमा मामाचं.
हा, इलेक्ट्रिकचं दुकान होतं.
डॉक्टरच होतं की मग हे नीट करायचं म्हणल्यावर डॉक्टरचंच काम आहे.
बरं, डॉक्टरच आहे.
दवाखाना होता आधी.
मग काय, हे असलं बिघडल्यावर मग नीट करायचं म्हणजे डॉक्टरच की. बरं जाऊ द्या.
लय हवा येते.
हम्म.
त्या मोठ्या
जरा काय कर माहिती का, मागं पुढं जोड, म्हणजे चिटकणार नाही किंवा अडचण.
बघा आता ह्याची व्हॅल्यू समजायला लागली आम्हाला, गरम होते म्हणून.
मरणाचं गरम.
म्हणजे गरम होऊन ते चिटकणार नाही जवळ जवळ समजा.
आताच पांडुमामा ही गेली बघा, घर सगळं मोकळं मोकळं झालं.
करंट मारते. ए, करंट मारतंय.
काय घर सगळं मोकळं मोकळं झालं.
काय?
नाही करमायचं नाही.
फ्रीज ना, हा त्याची एक आर्थिंग जोडली ना त्यामुळं.
करमायचं नाही आता ही मामा गेल्यावर.
हम्म.
पप्पा एकीकड, तू एकीकड, मी एकीकड.
माघारी माघारी येईल ना तिकडून जाऊन पप्पाला सोडून.
सगळं गप्पा चुप हा. हा, भावडे येईन पण
हेच आहे राजे.
हा?
हेच आहे कोपरा.
मी कसं
म्हणजे आम्ही दोघीच राहतोय.
केशवची गाडी.
मी सध्या झोपली बघा इकडं.
काहीच करमायचं नाही आता. सगळं जी वस्तू जिथं ठेवली ना तिथंच राहणार, नाही तर आता ठेवली की तिथं दुसऱ्या वेळेस नाहीच.
दादाची गाडी घेऊ, पोराची गाडी घेऊ.
जाऊ मग.
घ्या आता दाजी पण निघालं ह्याच्या बरोबर.
हाय असं.
गाडी घेऊन यायला.
काय उरकायचं तेव्हा, हाय असंच.
हा, असंच काय तेव्हा. दाढी बिडी का नाही केली बाई? किती पिकली या सगळी दाजीची दाढी, सगळी केस पिकली आता दाजी.
आज शनिवार आहे. शनिवार होता.
आज 8 दिवसात ती म्हणले तेव्हा पैसे 20 तारखेला.
ओय, थांब, थांब.
शनिवार म्हणले की द्यायला.
काय झालं?
व्हिडिओ चालू आहे.
नाही, नाही, गाडी आज नाही.
गाडीचं चालू पप्पू.
नाही, दुकान बंद.
कोणचा विषय काढला काय माहिती ह्यांचा?
द्यायला हो माझ्या.
नीट नीट जोडा.
ते आज शनिवारचं दुकान बंद आहे.
हाय ना, पिन कुठे पिन?
कसली पिन?
मग ते जोडा ना मग इथं.
ए,
वायर नवीन आणली बघा.
चहा करायचा हो, किती गरम होतंय.
हो, कसलं गरम होतंय चहा.
बरं करते करते, थांबा. ज्यूस हे करायचं का?
बाहेरच्या साईडला
काय म्हणतात त्याला, लिंबू ज्यूस काय म्हणतात त्याला, सरबत करायचं का?
इथं कुठं
बया, सरबत नको म्हणतात.
पण तिथनं खिडकीतनं तिथं नाही का बाहेर?
काय नाही, फिरवायचं का तसाच?
हा?
फिरवा तसाच.
बाहेर?
हे नको तिकडे, घरातच जोडून टाकू.
घरातच जोडा.
इथं यावं लागन, इथनं तिथं खेळाय ना तिथं गुंतवावं लागणार आहे.
बघा आपलं सगळंच बांधकाम आणखी राहिलंय, निम्म अर्ध झालंय. ह्याला POP करायचं आहे वरती, त्यामुळं प्लॅस्टर नाही केलं.
टेबल घेतो तिथं.
काय फ्रीजवर राहतो की बा?
नको मामा.
ए, करंट येतो त्याला.
मम्मी ते पेन काढ. हो, काय करू नाही.
नाही मोडत नाही ते. नाही मोडत.
बघू बाहेर.
हा.
मोडत नाही ते.
कशाचं मोडतंय
नाही, ते उभा इथं ह्याच्यावर
नीट उभं राहा.
माझं डोकं टेकलं पाहिजे की पण उभं राहायला.
हा, एक तिला मारक त्याला म्हणजे काय होईल?
खेळाय काय तिथं?
हा, खेळा ठोकला होता ना त्यासाठी.
फ्रीज ला काहीच होत नाही उभं राहायला.
इथं फ्रीज ठेवायचं कारण म्हणजे ना इकडे आपल्याला किचनमध्ये ठेवायचं होतं, पण इथं ना आणखी काय ती फिटिंग वगैरे काय केली नाही, त्यामुळं फ्रीज तात्पुरतं इथं ठेवलाय.
हा, बस.
फिटिंग ही बांधकाम म्हणजे नाही का
ते साधे
हा, आणि किती आणली माहिती का तू?
फिटिंग झालं की म्हणजे लावायचं मग जागेवर.
तर लय मला जास्त सांगितली होती. मी ती 4 मीटर आणली आहे.
हा ना.
हा, 4 मीटर म्हणजे किती झाले?
ठेवा.
4 3 12.
बरोबर झाले.
हा,
तिथं गेलीच असते
ओके, बघा इकडून कसं सूर्यप्रकाश पडतोय, इकडून डायरेक्ट इकडं, आणि
खिडकीतनं सगळं ऊन पडतंय.
इळा बघा.
सकाळी सूर्य उगवल ना असा समोर डायरेक्ट इकडं पडतो बघा. अगो बयू,
फॅनाच्या फॅनवर काय आहे?
हा,
फॅनवर काहीतरी आहे, थांबा, त्यामुळे ते तसं व्हायला लागलं.
काहीतरी आहे म्हणजे.
घर
फॅनवर काय आहे?
काय ते घर केलंय मातीचं गाण्यांनी.
केलंय काहीतरी. हा, त्यामुळे ती लोड आला नाही आता ह्याच्यावर.
हा हा, बंद करावं लागेल काय?
हा,
तर ती वायर काढ, मग ते टेबल घ्यावं लागेल खाली.
घे टेबल ग, ते काढून टाकतो. हे काहीतरी असं चमच
त्याला आधी टेस्टर घे, करंट बिरंट बघ.
नाही.
ती हे कर मामा, लाकूड दे एखादं.
वायर वायर काढली का?
नाही नाही, हा.
त्या पात्यावर नाही तर आपण मला फॅन का असा करतोय, पात्यावर मला दिसलं त्यामुळं.
हा, हाय हाय.
हाय ती काय नाही, आता असे गरम
कुंभार कुंभार घर केले.
हा, हो, इकडच्या इकडच्या इकडं हा.
करणार.
हो, केवढं मोठं आहे दाजी.
हा, ते मातीचं
हा ना,
काढता येत कशा?
घर केलं या.
ठोकळाच एवढा.
ती कोणत्या तरी औषधाला उपयोगी येतं बघ.
होय, त्याच्यामध्ये लोड घ्यायला
काय ती होय, ती ऐका की ती कॅरी बॅग मध्ये टाका, नाही तर त्यात गाणे असले तर.
ती मातीचं हा.
गाणी नसते त्यात.
नाही नाही, गाणं नाही, ती काढ आणि
ती हे दे ना मला.
टेस्टर द्यावं.
मम्मी
काढायला.
ती नाही, उलताना उलताना मोठं, त्यामुळे त्यावर लोड
उलताना दे, उलताना उलताना दे, उलताना.
हुशार आहे पोरगी बघ.
आला, फॅन लागला
गरम होतंय,
आ
असा.
गरम काय होतंय?
पोरगी झोपून झोपून सांगते उलताना दे.
<laughs> झोपून झोपून सांगते, मग ते काढायला सोपं जाय ना उलताना.
मी तुला हुशार आहे.
आणि ह्याला कंडम स्टार एक 50 रुपये आणला ना.
मेंदूला हुशार आहे. अयो बाबो, त्यात गाणी नाहीत ना,
ती काहीतरी औषधाला उपयोगी येतं बघ.
ते ठेव मग जपून.
जपून.
खरंच.
नाही त्याची माती चांगली असते.
होय ग.
याच्यात काय नाही.
त्याला आणा पहिला आधी तसलं वरचं एक.
ठेवा, हे राहू द्या एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत.
हा करा बरं चालू. ब्लर.
वड टाक बडा. फुकट.
मग आता सरळ चालणार.
नाही तर माहिती असं जरा हे होत होतं.
नाहीतर ती एकाच ह्याच्यावर वाजवत होता.
लाईट दिम आहे का?
हा, लाईट
हा सिंगल फ्यूज आहे.
लाईट सिंगल फ्यूज आहे.
तरी पण त्याला कंडम स्टार एक 20 रुपये टाकून घ्या ते डबी.
20 रुपये नाही, 30 रुपये
डबी.
नवीन ते काय टाकले की ते वरती, ते काय ते वरती नवीन टाकले, नवीन नवीन टाकले आणि जोडलाय फक्त, तेही जोडलं नाही.
कधी कधी टाकली?
नवीन ती बसून आणली.
हा हा, दिम आहे म्हणून तरी फरक पडतो.
हम्म.
हा हा, एक
कुठं कुठं आणले टाकून?
गावात
दोन दोन तीन
कितला भेटली?
हा, 30-40 रुपये काहीतरी घेतलं होतं, 50 रुपये
हा.
बारा
काहीतरी.
कुठे कुठे गावात?
रुपये 4 रुपये ना.
हा, आहे ना, दुकान आहे ना
गावात कुठे भेटले?
<laughs> दुकान येतं की आता इलेक्ट्रिकचं.
इलेक्ट्रिकचं. दिंडे.
जा जा, सोमा घेऊन जाऊ दे एक डबे.
जयंती गावात सगळं भेटतंय या.
सगळं भेटतंय.
सोमा,
तर चला आता हे मामा पण चाललं आणि मामा आता पप्पाला पण घेऊन चालले आता.
रात्री ते जरा नाही लागते.
अहो, तुम्हाला ती हवा आहे ना संध्याकाळ जाणवणार.
हा.
खिडक्या बंद केल्या ती हवा अजिबात लागणार.
लागते थोडी, म्हणजे थोडं थोडं हळूहळू गार होते.
नाही नाही, थ्री फ्यूज ला फास्ट चालणार नाही.
सकाळी येईन बघा थ्री फ्यूज.
सिंगल फ्यूज आता
चाललो होय पप्पा पण.
काय माणसं लागलं तरी गार राहील ना घरामध्ये.
तुम्ही पण चाललात होय आता?
नाही, मी नाही.
मम्मीला आणि मला करमायच नाही.
मी कसं करतो गावात जाऊन अशोक आलेले येते, त्याने तिथून सांगितलं बघायला काय.
काय खरं नाही.
बघते सापडते नाही सापडते, मग ते बरोबर वाटणार नाही ना आपण जायचं है ना.
जावा मग आता काय. मुंबईवरून लय दिवसात आलेत ना.
त्याच्यामुळं नाही जात मी, गावात जातो मी. फोन करून गाडी गावात आहे ना.
हा, मग आता कसं जाणार? ते दादांनी नेली ना गाडी आपली.
चला, फायनली फॅन जोडून घेतला. आता जेव्हा तात्या येईन तेव्हा घरात झोपण, भावडे येईन तेव्हा घरात झोपण, नाहीतर इथं हवेला बाहेर फुल एसी आपला.
मग काय, गावाकडची हवा मस्त लागते आणि झोप पण लय भारी येते बघा. इथं सगळे पप्पा ही झोपतात, इकडं आम्ही झोपायचो.
चला, असू दे, आता सगळी जिकडे तिकडे झाली, आता राहिलं स्वीटी आणि चहा करायचं, चहा करते मी.
चहा करायचा त्या पप्पू मामाला.
दरी हा.
काय आहे? चाकू.
सॉरी.
सूर्य आहे बाई, चाकू वाकडा तिकडे झालेला. कर मग अशी त्याला मांजराने दूध पालत केलं बघा. आ
कुंभारने हात धुमान होते.
हा.
कुंभारने काढली सारी.
कुंभारीण म्हणतात काय त्याला?
कुंभारेन म्हणतात काय?
होय.
कुंभारेन म्हणतात. हे खिडकी मग उघडते आता आणि बाहेर बघा किती मस्त वाटतंय हिरवगार. इकडं बघा, हे आपला भुईमुग आहे आणि त्याच्यात ती तीळ लावलंय. तर भुईमुगाला पाणी पण दिलंय बघा, कसं काय मस्त वाटतंय. चला, इकडून मस्तपैकी हवा येते आणि मम्मी करते आता चहा आणि मी पण त्या ब्लॉग लाईन करते.
चहा तू पिणार?
नाही नाही.
नाही नाही, एकटा करते, कारण कोणच नाही याची वाटी तिकडे धुवायला.
मला नाही आवडत. धुवायला वाटी काय लेकरांनी सगळं जिकडं तिकडं केलं. तर चला, बाय बाय, इथं ब्लॉग लाईन करते.